नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याला थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायची आहे. त्याच्यासाठी पूर्ण उंची घेतलेली आहे साडे चौदा इंच, शिलाई मार्जिन ॲड करून साडे चौदा इंच घेतलेली आहे. त्याच्यासाठी त्याच्यासाठी शोल्डर घेतलेला आहे पाच इंच, मुंडा घेतलेला आहे पाच इंच, मुंडा अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे. शोल्डर पाव इंच डाऊन करून घ्यायचा आहे. मुंडा एक इंचावर पहिली गोलाई आणि दुसरी दीड इंचावर द्यायची आहे. मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. अठ्ठावीसचा चौथा भाग घ्यायचा आहे सात इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. सव्वीसचा चौथा भाग घ्यायचा आहे सहा इंच, त्याच्यात एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. दोन इंच गळा, गळ्याची खोली घ्यायची आहे साडेदहा इंच. आपल्याला इथं पाव इंच डाऊन करून घ्यायचं आहे. गळ्याला कट मारून घ्यायचा आहे. मागच्या साईडचा टक्स घ्यायचा आहे साडेचार इंचाचा. आता फ्रंट साईडची कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. फ्रंट साईडचा मुंडा बरोबर करून घ्यायचा आहे, शेप देऊन घ्यायचा आहे. पुढचा गळा आहे सात इंचाचा. बॉक्स बनवून तिथं आपण आपल्या इच्छेनुसार गळ्याचा आकार देऊ शकतो. टक्स पॉइंट घ्यायचा आहे आपल्याला साडेदहा इंचाचा.
टकचं अंतर घ्यायचं आहे चार इंच, दोन ठिकाणी मोजून घ्यायचं आहे चार इंच. खालच्या साईडला आपल्याला बेल्टचं अंतर घ्यायचं आहे अडीच इंच. आपल्याला बेल्ट वेगळ्या कापडावर कटिंग करायची आहे. वरती बेल्टचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि बेल्टचं अंतर मोजून घ्यायचं आहे. बेल्टचं अंतर आहे सव्वा तीन इंच, या साईडला अडीच इंच आणि नऊ इंच मी दुसऱ्या ठिकाणी नोट करून घेतलेला आहे. आता इथं आपल्याला पफ क्रिएशनसाठी अंतर पफ क्रिएशनसाठी आपल्याला इथं मोजून घ्यायचं आहे. वरच्या साईडला एक इंच खून करून आपल्याला प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. खाली आपल्याला एक इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. हे चार इंच अंतर आपण खून करून घेतलेली आहे आणि खालच्या साईडला एक इंच अंतर वाढवून आपण टक्सचा पॉइंट काढून घ्यायचा आहे. इथं आपल्याला अर्धा इंच तिरकस करून घ्यायचा आहे, तिरकस करून घ्यायचा आहे. आपल्याला इथं टक्स अडीच इंचाचा घ्यायचा आहे. आपण जिथं तिरकस केलेला आहे तिथं अर्धा इंच आणि पुढच्या साईडला दोन इंच असा अडीच इंचाचा टक्स काढून घ्यायचा आहे. आणि तो प्रिन्सेस कटचा शेप देऊन घ्यायचा आहे. आपण या साईडला एक इंच अंतर वाढवलेलं आहे तर इकडच्या साईडला अर्धा इंच अंतर वाढतं. आपण हे अंतर मोजून करून तयार करून घ्यायचं आहे. इथं माझं पावणे चार इंचावर पावणे चार इंच आलेला आहे तर इकडच्या साईडला मी मोजून घेत आहे. पावणे चार इंचावर खून करून घ्यायचे आहे आणि ते पट्टीने सरळ रेषेत आखून घ्यायचं आहे. हा अडीच इंचा अडीच इंचाचा मी टक्स घेतलेला आहे, ते अंतर आपल्याला इथं काढून घ्यायचं, वाढवून घ्यायचं आहे. आयुकच्या पट्टीच्या ठिकाणी पाव इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. आपण फ्रंट बॅक साईडची कटिंग केली तेव्हा एक इंच अंतर वाढवून घेतलेलं होतं. आपल्याला इथं अर्धा इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे.
आपण मागच्या साईडचा टक्स घेतला ते अंतर एक इंच वाढवलेलं आहे आणि आपण टक्सचा जो जो अडीच इंच अंतर काढलेला आहे ते इथं आपल्याला ॲड करायचं आहे. आपल्याला इथं एक इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. वरच्या साईडला पाऊण इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. आपण जो प्रिन्सेस कटचा शेप दिलेला आहे तिथं आपल्याला ते फिटिंगमध्ये जातं. दोघी बाजूंना आपल्याला पाऊण पाऊण इंचावर पाऊण पाऊण इंचावर म्हणजे दोन पॉईंट इतकं अंतर दोघी बाजूंना कट करून घ्यायचं आहे, म्हणजे शोल्डर उतरत नाही. ते एक इंच इथं अर्धा इंच. आता मी माझं अंतर मोजून घेत आहे. हे पावणे चार इंच आणि इथं सहा साडेसहा इंच आणि पुढचं दीड इंच शिलाई मार्जिन माझं अंतर बरोबर आलेलं आहे. मी पफसाठी जे अडीच इंच अंतर वाढवलेलं आहे ते मी इथं ॲड करून घेतलेलं आहे. आपल्याला आता ही कटिंग करून घ्यायची आहे. बेल्ट हा वेगळ्या कापडावर कटिंग करायची आहे. आपण ते अंतर नोट करून ठेवलेलं आहे. प्रिन्सेस कटसाठी आपण अडीच इंच अंतरमध्ये टक्ससाठी घेतलेला आहे, ते आपण दोघही बाजूंना कटिंग करताना मोजून घेतलेला आहे. आयुबच्या पट्टीच्या साईडला अर्धा इंच आणि शिलाई मार्जिनच्या जागेवर एक इंच आणि बॅक साईडची कटिंग करत असताना आपण एक इंच अंतर मागच्या टक्स पॉईंटसाठी वाढवलेलं असतं. असं अडीच इंच माझं कंप्लीट होतं. ही बरोबर आता कटिंग करून घ्यायची आहे आणि नंतर आपण ते मोजून बघायचं आहे की आपला टक्ससाठी आपण जे दोघा बाजूंना अंतर कापलेलं आहे ते बरोबर आहे का. कमी जास्त होत असेल तर लगेच खाली कटिंग करून घ्यायची आहे. आपल्याला आता बेल्टची कटिंग करून घ्यायची आहे. बेल्ट होता नऊ इंचाचा. बेल्टसाठी आपल्याला पाऊण इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. मी इथं पाऊण इंच अंतर वाढवून घेत आहे.
हे अडीच इंच अंतर, इकडच्या साईडला सव्वा तीन इंच आणि आपल्याला तो बेल्टचा शेप देऊन घ्यायचा आहे. मुंडा मोजून घ्यायचा आहे सव्वा सहा इंच. आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. सव्वा सहा इंचामध्ये मी एक इंच ॲड करून घेत आहे, सव्वा सात इंच. मी हे सव्वा सात इंच अंतर मोजून बॉक्स तयार करून घेत आहे. मुंडा मोजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक इंच इतकं अंतर ॲड करून घ्यायचं आहे. तीन इंचाची बाही आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागतं. हा खुला भाग आहे. खुल्या भागाकडे आपल्याला कॅप हाईट मोजून घ्यायची आहे. कॅप हाईट घेत आहे मी अडीच इंच आणि एक एक इंचावर आपल्याला पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. बाहीचा शेप देताना आपल्याला मध्ये तिरकस रेष ओढून घ्यायची आहे आणि मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. दंडघेर आहे पाच इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. बाहीचा शेप देऊन घेतलेला आहे. मध्ये सेंटरला कट मारून घ्यायचा आहे. आपले आता थ्री पीस प्रिन्सेस कटची पे डायरेक्ट कपड्यावर कटिंग रेडी झालेली आहे. आपल्याला जोडून बघायचे आहेत. माझे अंतर बरोबर आलेलं आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.